नमस्कार शेतकरी बंधू कृषी कृषीपूर्व हो या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली आहे मनवत जात आहे लोकल आवक आलेली बत्तीशे क्विंटलची किमानदर भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वात दरंतर भेटला आहे सात हजार सहाशे सत्तर रुपये त्यानंतरची बाळासाहेात जात आहे लोकल आवक आलेली एक हजार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वात धरंतर दर भेटले सात हजार तीनशे साठ रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे वरोरा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार दोनशे दहा क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वात दरंतर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची समिती वरोरा माडेली जात आहे लोकल आली दोनशे ऐंशी क्विंटलची दर भेट आहे सहा हजार शंभर रुपये कमाल भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार सा दोनशे रुपये त्यानंतरची समिती वरोरा खांबडा जात आहे लोकल आवक आलेली पाचशे सत्तावीस क्विंटलची दर भेटला आहे सहा हजार रुपये दर भेटला आहे सात हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली नऊ क्विंटलची दर भेट आहे सहा हजार नऊशे रुपये दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपला व कालली सात हजार पाचशे क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटले आहे हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाधा समिती वर्धा जाता आहे मध्यम स्टेपला व खाली चारशे दहा क्विंटलची किमानदार भेटला आहे सहा हजार पाचशे ऐंशी रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वात नंतर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सिंडी सेलो जात आहे मध्यम स्टेपला अवकालले दोन हजार क्विंटलची किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर भेटलाय सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार पाचशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे प्लंबरी जात आहे मध्यम स्टेपला अवकालेली एकाऐंशी क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल दर भेटलाय सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वात धरंत भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद